ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
महाडिक, मुश्रीफ आणि सतेज पाटलांच्या बालेकिल्ल्यात शिंदे मोठा धमाका करणार. एक दोन नव्हे तर 30 मातब्बर नेते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेत महायुतीकडून जोरदार राजकीय हालचाली सुरू. महापालिकेत बेरजेचं राजकारण जुळवण्यासाठी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून काँग्रेसचे पदाधिकारी गळाला लावण्यासाठी हालचाल सुरू आहे. काँग्रेस गटनेते सारंगधर देशमुख यांच्यासह अनेक कोल्हापूर महानगरपालिकेतील मातब्बर चेहऱ्यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने गळाला लावले आहे. गेल्या महिनाभरापासून रखडलेला पक्षप्रवेशाला आता मूर्त मूर्त स्वरूप येणार. येत्या मंगळवारी पहिल्या टप्प्यात 20 जणांचा शिंदे सेनेत पक्षप्रवेश होणार असल्याचा अंदाज आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पुढील आठवड्यातील तारीख निश्चित केली जाणार आणि त्यानंतर पक्षप्रवेश मुंबईत होणार. आगामी महापालिका निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर शहरातील माजी नगरसेवकांचा एक गट शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे, याच्या चर्चा रंगल्या. गेल्या महिना दीड महिन्यापासून या चर्चा चांगल्याच रंगल्या असून पक्षप्रवेश कधी होणार याकडे कार्यकर्त्यांची नजर लागून राहिली होती. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी एकूण 35 जणांची यादी असल्याचा दावा केला. त्यापैकी पहिल्या 20 जणांचा पक्षप्रवेश येत्या मंगळवारपर्यंत आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हा प्रवेशाचा कार्यक्रम होणार असून सारंगधर देशमुख यांच्यासह जवळपास 12 माजी नगरसेवकांसह प्रमुख पदाधिकारी पक्षप्रवेश करणार असल्याचा दावा शिवसेनेकडून करण्यात येत आहे. कोल्हापूर शहर हे शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोल्हापूर महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी शिंदे यांची शिवसेना कामाला लागली. शिंदे सेनेच्या घडामोडीवर सतेज पाटलांचं बारीक लक्ष. काँग्रेसमधील काही नाराज नगरसेवक हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत, याची कुणकुण लागतात. काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी तातडीने महापालिकेतील काँग्रेसच्या नगरसेवकांची बैठक घेतली. या बैठकीत अनेक जण आपण सतेज पाटील यांच्या सोबतच असल्याची घोषणा केली. मात्र तरी देखील आमदार सतेज पाटील यांच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून फुटीर वाटणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर विशेष बारीक लक्ष आहे. त्यांच्या प्रत्येक हालचालींवर देखील लक्ष आहे. आता नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.